नमस्कार, मी Dr. Amruta Kulkarni. नेहमी व्हिडिओमध्ये आपण प्रोटीनबद्दल बोलत असतो आणि वेट लॉस म्हणलं की प्रोटीन हे आलंच, पण आपल्याला हे माहिती नाही आहे की जर समजा प्रोटीनची deficiency आपल्या बॉडीमध्ये होत असेल तर ते कसं ओळखायचं किंवा त्याचे सिम्पटम्स काय येतात. प्रोटीन हा आपल्या शरीरातला एक महत्त्वाचा घटक आहे, महत्त्वाचा न्यूट्रियंट आहे, ज्याला आपण शरीराचा बिल्डिंग ब्लॉक्स असं म्हणू शकतो, इतकं ते इम्पॉर्टंट आहे. तर आता प्रोटीनची deficiency आपल्याला होतीये किंवा ही निर्माण होतीये हे कसं ओळखायचं, त्याचे काही सोपे सिम्पटम सांगते. सगळ्यात पहिलं, जर तुम्हाला खूप जास्त क्रेव्हिंग्ज होत असतील, म्हणजे काय तर भूक वाढली आहे असं जर लक्षात आलं आणि क्रेव्हिंग्ज एस्पेशली म्हणजे गोड खावंसं वाटतंय, चमचमीत खावंसं वाटतंय आणि जेवलं पोट भरून तरीसुद्धा थोड्या वेळाने परत भूक लागतीये, असं जर होत असेल तर ते प्रोटीन deficiency चं लक्षण असू शकतं. दुसरा जो काही सिम्पटम आहे तर तो म्हणजे हेअर लॉस. अचानकपणे खूप केस गळतायत किंवा केसांच्या समस्या निर्माण होत आहेत. बऱ्याच जणांना ॲलोपेशिया एरियाटा म्हणजे ज्याला आपण चाई असं म्हणतो, तर याचे सुद्धा सिम्पटम्स दिसायला लागतात आणि अचानक हेअरफॉल वाढतो. तर हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं की तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन कमी पडतंय, कारण केस हे प्रामुख्याने प्रोटीनपासून बनलेले असतात. तर हे एक महत्त्वाचं लक्षण. तिसरं जे काय आहे ते म्हणजे इडिमा, म्हणजेच ज्याला आपण म्हणतो की सूज येते अंगावर, एस्पेशली घोट्यावर आणि पायांवर, म्हणजे लोअर बॉडी ही एस्पेशली सूज येते आणि याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे परत एकदा प्रोटीन deficiency. आपल्याला नेमकं लक्षात येत नाही की पायावर सूज का येते, बाकी काही नाही पण घोट्याला आणि पाय सुजलेले असतात, तर हे एक महत्त्वाचं कारण आहे ज्याला मेडिकल टर्ममध्ये आपण इडिमा असं म्हणतो. तर हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, जर खूप जास्त प्रमाणामध्ये तुमचे मूड स्विंग्स होत असतील, म्हणजे चिडचिड होते किंवा एखाद्या कामामध्ये लक्ष लागत नाही, कोणतंही काम करताना कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय, तर हे प्रोटीन deficiency चं लक्षण असू शकतं. कारण ब्रेनला जे न्यूरोट्रान्समीटर्स असतात तर ते ब्रेनमध्ये प्रोड्यूस करण्याचं काम हे प्रोटीन करत असतं आणि म्हणूनच जर प्रोटीन कमी पडत असेल तर मात्र हे मूड स्विंग्स म्हणजे अचानक मूड बदलणं, आत्ता चांगला आहे आणि अगदी थोड्या वेळानंतर अगदी असं होतं की अरे डिप्रेस झालोय आपण किंवा कुठल्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, हा एक महत्त्वाचा सिम्पटम असू शकतो. पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायम येणारा थकवा. तुमची कितीही झोप पूर्ण झाली असेल, तुमचं सगळं जेवण वगैरे व्यवस्थित घेत असाल तरी सुद्धा कायम एक प्रकारचा थकवा अंगामध्ये राहतो आणि मसल लॉस होतो. तर असं होत असेल तर मात्र प्रोटीनचं तुम्हाला deficiency आहे हे ओळखायचं आणि प्रोटीनमध्ये काय काय घ्यायचं यासाठी आपले व्हिडिओ आहेतच, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.